शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघा शेतकरी मित्रांनो, सध्याच्या वातावरणामध्ये थ्रिप्स, त्याचबरोबर इतर रस शोषण करणारे किडे आहेत, त्याचबरोबर माइट्स आहेत, येलो माइट्स आहे, रेड माइट्स आहे, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो लीफ मायनर, अशा वेगवेगळ्या ज्या रस शोषण करणाऱ्या किडे आहेत त्यांवरती आपल्याला योग्य प्रकारे जर कंट्रोल मिळाला तर आपल्या पिकाचे होणारे नुकसान टाळू शकतो आपण. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण क्रिस्टल क्रॉप या कंपनीच्या abacin या कीटकनाशकाविषयी थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, abacin या कीटकनाशकाविषयी माहिती घेत असताना त्यामध्ये घटक असेल, मोड ऑफ ॲक्शन असेल, म्हणजे आपल्या पिकावर कशा प्रकारे काम करतं, कोणकोणत्या पिकांवरती वापरलं जातं, त्याचबरोबर कोणकोणते कीड नियंत्रण करतं, कोणत्या स्टेजला महत्त्वाचं वापरलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आपण स्टेज जर चुकलो तर नुकसान होऊ शकते. त्याचबरोबर कॉम्बिनेशन असेल, त्याची रेनफास्टनेस असेल, कालावधी असेल, प्रमाण असेल, महत्त्वाची माहिती असेल, अशी संपूर्णपणे डिटेलपणे आज आपण abacin या कीटकनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, abacin या कीटकनाशकमध्ये घटक बघितलं तर ॲबामॅक्टिन बेन्झॉइड जे की एक पॉईंट नऊ टक्के ई सी फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला म्हणजे आपल्या पिकावर कशा प्रकारे काम करतं, तर बघा हे शेतकरी मित्रांनो कॉन्टॅक्ट insecticide आहे. म्हणजेच काय, आपण स्प्रे केल्यानंतर लगेच हे काम करताना आपल्याला दिसून येते. म्हणजेच आपल्या पिकावरती पानावरती जर कीड असेल तर त्या ठिकाणी ते लगेच काम स्प्रे केल्यानंतर लगेच काम करण्यास चालू करते. शेत शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर यामध्ये ट्रान्सलमिनर ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. बघा, ज्या रस शोषण करणारे किडे असतात ते पानाच्या पाठीमागे आपले रसग्रहण करण्याचं काम करत असतात. म्हणजे थ्रिप्स असेल, पांढरी माशी असेल, इतर रस शोषण करणारे किडे आहेत त्या पानाच्या पाठीमागे असतात. बघा, आपण स्प्रे केल्यानंतर पानाच्या वरती स्प्रे झाल्यानंतर औषध पडल्यानंतर ते पानाच्या आरपार पाठीमागे जाण्याची या यामध्ये क्षमता आपल्याला दिसून येते शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये स्टमक ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. स्टमक ॲक्शन म्हणजे काय, तर आपण स्प्रे केल्यानंतर किडींच्या तोंडावाटे असेल किंवा नाकावाटे असेल ते पोटामध्ये आतमध्ये जाऊन नर्वस सिस्टीमवरती ते अटॅक करतं आणि नर्वस सिस्टीमवरती अटॅक केल्यानंतर कीटक त्या ठिकाणी पॅरालाइज होतात. म्हणजेच त्यांना काही खाता येत नाही किंवा रसग्रहण करता येत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी पॅरालाइज होऊन ते मेले जातात. चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा झालेला दिसून येतो. बघा शेतकरी मित्रांनो, जे आपल्या पिकावरती पानांवरती जे रेड माईट असतात, त्याचबरोबर येलो माईट असतात, हे जे वेगवेगळे प्रकारचे माईट असतात हे काय करत असतात, पी त्या पानातील रस ग्रहण करण्याचं काम करत असतात आणि पाने पिवळी हळूहळू पडत जातात. शेतकरी मित्रांनो बघा, याचा काय परिणाम होतो, तर जी प्रकाश संश्लेषण क्रिया आहे ती त्या ठिकाणी मंदावते किंवा थांबली जाते त्या रेड माईटमुळे माईट्समुळे किंवा रसग्रहण करणाऱ्या किडींमुळे. ही प्रकाश संश्लेषण क्रिया थांबल्यामुळे जे अन्नग्रहण करण्याची क्षमता असते पिकाची ती थांबली जाते. त्यामुळे काय होतं, जे फळे असतील, जे फुले असतील ते आपल्याला निघालेली पिकाला दिसून येत नाही, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते. या माईटवरती सुद्धा हे चांगल्या प्रकारे आपल्याला नियंत्रण देऊन जाते, चांगल्या प्रकारे आपल्याला याचा फायदा झालेला दिसून येतो शेतकरी मित्रांनो.
आता शेतकरी मित्रांनो, हे कोणकोणत्या पिकामध्ये वापरू शकतो? तर सर्वच पिकामध्ये याचा वापर केला जातो. लिंबूवर्गीय पीक असेल, फळवर्गीय पिके असतील, पालेभाजीवर्गीय पिके असतील, सर्वच पिकामध्ये याचा वापर करू शकतो आपण. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं स्टेज, पिकाच्या कोणत्या स्टेजला वापरलं पाहिजे? बघा शेतकरी मित्रांनो, आपले पीक जर फ्लावरिंग अवस्थेत असेल, शेतकरी मित्रांनो आपले पीक जर फ्लावरिंग अवस्थेत असेल तर याचा वापर करू नका. शेतकरी मित्रांनो, काय होतं बघा, फ्लावरिंग स्टेजमध्ये आपण याचा वापर करत असेल तर जे मित्र कीटक असतात, जे की फळधारणेसाठी फुलधारणेसाठी उपयोगी असतात, जसं की आपली मधमाशी जी आपल्याला फ्लावरिंगसाठी खूप महत्त्वाची असते, त्या ठिकाणी जर आपण बेन्झॉइटचा जर वापर करत असेल तर मधमाशी त्या ठिकाणी येत नाही, मित्र कीटक त्या ठिकाणी येत नाही, त्यामुळे फ्लावरिंग आपली होत नाही किंवा झालेली फ्लावरिंग गळण्याची सुद्धा दाट शक्यता असते. त्यामुळे तुम्ही फ्लावरिंग स्टेजला याचा वापर करू नका. शेतकरी मित्रांनो, आता कीड नियंत्रणाचा जर विचार केला तर यामध्ये रस शोषणाऱ्या किडे आहेत, त्यामध्ये बघितलं तर ते थ्रीप्स आहे, यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आपल्या पिकाचे नुकसान होते. ज्या रस शोषण करणाऱ्या किडीच्या प्रमुख आहेत त्यामध्ये एक थ्रीप्स, यामुळे सुद्धा आपल्या पिकाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, abacin बेन्झॉइट हे कशावरती चांगल्या प्रकारे, तर माईट असेल, रेड माईट, त्याचबरोबर येलो माईट असेल. आता स्क्रीनमध्ये दाखवल्याप्रमाणे जे वेगवेगळ्या प्रकारचे माइट्स आहेत त्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया पूर्णपणे आपल्या पिक पिकाची बंद होते, त्यावरती चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला मिळून देणार आहे. त्याचबरोबर काही अंशी लीफ मायनरवरती सुद्धा चांगल्या प्रकारे याचा रिझल्ट आपल्याला मिळून जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा वेगवेगळ्या ज्या रसशोषण किडी आहेत जर आपल्या पिकावरती दिसत असेल, नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी आबासिनचा वापर करा, नक्की त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळून जाणार आहे. आबासिनचा पंधरा दिवसातून दोन पंधरा दिवसातून दोन वेळा वापर करा तर नक्की तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. कॉम्बिनेशनचा जर विचार केला तर तुम्ही इतर जे फंगीसाईड म्हणजे बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल, त्याचा वापर आपण कॉम्बिने यामध्ये आबासिनमध्ये घेऊन स्प्रे करू शकतो. फक्त कॉम्बिनेशन घेत असताना छोट्या बकेटमध्ये आधी कॉम्बिनेशन घ्या, जर ते फुटत द्रावण फुटत नसेल तर नक्की तुम्ही वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, आता याच्या रेनफास्टनेसचा जर विचार केला तर याची रेनफास्टनेस आपल्याला दोन तास पाहावयास मिळते. जर आपण स्प्रे केला आणि दोन तासांनी जरी पाऊस झाला तरी आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. कालावधीचा जर विचार केला तर याचा कालावधी लगभग पंधरा दिवस आपल्याला पाहावयास मिळतो. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो प्रमाणाचा जर विचार केला तर दीडशे एम एल पर एकर याचा वापर करू शकतो, म्हणजेच दीडशे एम एल दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये घेऊन आपण स्प्रे करू शकतो. तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, किमतीचा जर विचार केला तर पन्नास एम एलची बॉटल सव्वा तीनशे ते साडेतीनशे रुपयाच्या दरम्यान आपल्याला मिळून जाते आणि शंभर एम एलची घ्यायला गेला तर मार्केटमध्ये सव्वा सहाशे ते साडेसहाशे सातशेच्या दरम्यान आपल्याला मिळून जाते. तुम्ही आपापल्या मार्केटनुसार किमती कमी जास्त होत असतात, त्यामुळे आपापल्या मार्केटनुसार तुम्ही घेऊ शकता.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण abacin या कीटकनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटते नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, न कारण की नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.